नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकशे अठ्ठ्याण्णव जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण चौदा प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर नॅशनल डिफेन्स अकॅडमी पुणे यामध्ये एकूण एकशे अठ्ठ्याण्णव जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण चौदा प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत ह्या जी एकशे अठ्ठ्याण्णव जागा दिलेली आहे यामध्ये कोणत्या पदासाठी किती आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती आहे. तर तर बघा मित्रांनो, नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुणे, ठीक आहे, यामध्ये भरती निघालेली आहे. ग्रुप सीच्या पोस्ट आहे सर्व. आणि बघा यामध्ये आहे लोअर डिव्हिजन क्लर्क, याच्या एकूण सोळा जागा आहे आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत. नंतर स्टेनोग्राफरच्या एकच जागा आहे, नंतर ड्रॉसमनच्या दोन जागा, नंतर आहे सिनेमा प्रोजेक्टनिस्ट एक जागा, कुकच्या चौदा जागा, सिव्हिलियन मोटर ड्रायव्हरच्या तीन जागा आहे, यामध्ये कार्पेंटरच्या दोन आहे, फायरमॅनच्या दोन आहे, टी ए बेकर अँड कन्फेक्शनर एक जागा, सायकल रिपेअर दोन जागा, प्रिंटिंग मेकॅनिक ऑपरेटर एक जागा, बूट रिपेअर एक जागा आणि एम टी एस. तर मित्रांनो हे सर्वात महत्त्वाचं एम टी एस, यामध्ये एकूण एकशे एकावन्न जागा आहे आणि यामध्ये सर्वच कास्टचे उमेदवार अर्ज भरू शकतात. ठीक आहे, यामध्ये कास्टनुसार जागा दिलेल्या आहे, हे व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे, open, O B C, S C, S T, ठीक आहे, सर्व कास्टच्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहे, अर्ज भरताना चेक करायचं. आणि मित्रांनो या ठिकाणी हँडिकॅप विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात. तर एम टी एससाठी फक्त या ठिकाणी दहावी पास मागतात. आणि यामध्ये माजी सैनिकच्या पण जागा दिल्या, व्यवस्थित चेक करायच्या. ठीक आहे, तर वयोमर्यादा बघा अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत लिपिकसाठी, स्टेनोग्राफरला अठरा ते सत्तावीस, ड्रॉसमनला अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत, नंतर सिव्हिल मोटर ड्रायव्हर अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत आणि जे बाकीच्या पोस्ट आहेत त्याला वयोमर्यादा हे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत राहणार आहे. ठीक आहे, यामध्ये फायरमॅनला पण अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि जे एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी यामध्ये पाच वर्षे प्लस करायचे आणि जे ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी तीन वर्ष प्लस करायचे. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जी एम टी एसची पोस्ट आहे याला फक्त दहावी पास मागितलेला आहे. लक्षात ठेवायचं, एम टी एसमध्ये दहावी पास या ठिकाणी मागितलेला आहे. तर एम टी एसमध्ये पण कोणकोणत्या पदांचा समावेश असतो, यामध्ये चौकीदार, मसालजी, माळी, स्टोरमन, मॅसेंजर, लायब्ररी अटेंडंट. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी जे एम टी एसमध्ये ज्या पोस्ट येतात म्हटलं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सफाईवाला. ठीक आहे, संपूर्ण जे आहे एम टी एसच्या पोस्ट आहे याला दहावी पासच विद्यार्थी अर्ज भरू शकतात. आणि या ठिकाणी जी वयोमर्यादा दिलेली आहे मी सांगितलं तुम्हाला एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आहे संबंधित वयोमर्यादेमध्ये आणि ओ बी सीला या ठिकाणी तीन वर्ष प्लस करायचे. अर्ज भरायला अजून सुरुवात व्हायची आहे, लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला अजून सुरुवात व्हायची आहे. आणि ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. आणि संपूर्ण जाहिरात मित्रांनो यायची संपूर्ण जाहिरात येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये प्रसिद्ध केल्या जाणार आहे. एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर त्याचे एकवीस दिवसापर्यंत तुम्हाला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरावा लागेल. लक्षात ठेवायचं, अजून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात व्हायची आहे. येणाऱ्या एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये ही जाहिरात येऊ शकते. जाहिरात आली की त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. जाहिरात आल्याबरोबर तुम्हाला मी सांगेल की अर्ज कशाप्रकारे भरायचा आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंटची वगैरे गरज राहणार आहे, तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बाकी ज्या इतर पोस्ट आहे त्याची पात्रता काय मागितली हे पण तुम्हाला त्यामध्ये माहिती पडून जाईल. संपूर्ण माहिती अजून यायची, संपूर्ण माहिती दोन तीन दिवसात उपलब्ध केल्या जाईल. माहिती आल्याबरोबर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध केल्या जाईल. संपूर्ण जाहिरात आल्याबरोबर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि यामध्ये सर्वात जास्त जागा या एम टी एसच्या एकशे एकावन्न जागा आणि हिची पात्रता मित्रांनो फक्त दहावी पास मागितलेली आहे. ठीक आहे, दहावी पास विद्यार्थी एम टी एससाठी अर्ज भरू शकता. सविस्तर माहिती आल्याबरोबर मी व्हिडिओ बनवून सांगेलच. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.